नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा बरं का मित्रांनो. तर धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर जे जे प्रेक्षक मायबाप आता हा व्हिडिओ पाहतात त्यांना सर्वांना सर्वांना अगदी लाख लाख मनापासून होळीच्या शुभेच्छा मित्रांनो. तर आज होळी आपण साजरी करणार आहे वाघराच्या कडेला. तर सुंदर असं तांबाट्याचं रान भेटलंय बघा, असं मेंढर थांबली तर आता वरच्या त्या लिंबाच्या पलीकडं बिराड इथं. तर आपण होळी साजरी कशी करणार आहे पूर्ण तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर कशा प्रकारे आम्ही मेंढराकडे होळी साजरी करतो. तर तांबाट्याच्या वावरात आता आलोय आणि आखूबाई बघा कशी तांबाट खाती, अगदी हनुमान झालाय. आखू काय रे, आखच तांबाट खाती काय? नीट खा नीट खा की ती काढ बरं बाहेर, तोंडातलं बाहेर काढ, निघा ना काय. होय होय, भारी लागतंय का? भारी लागतंय का? एक नंबर. कसलं लागतंय हा? तर अशा प्रकारे आकू आपली तांबाटी खाती बर का. हुड हुड खालती मेंढर गेली वाट. हुड. आता हिथनच मी आरोळी ठोकली आणि मेंढर माघारी फिरली बरं का मित्रांनो, पलीकडे गेलेली. तर अशा प्रकारे त्यांना सांगितलेलं कळतं बाबा, भीती दाखवायची थोडीफार. आपलं पलीकडे मेंढर पाथीचं रान आहे आणि अलीकडे इकडे हे तांबाट्याचं रान असं भेटलं या. आता दिवस मावळा गेलाय मित्रांनो. तर आता हिथनं अडवून चारली तर आम्ही पलीकडचं मग उद्या चारायच्या तांबाटी, आणि हिथनं इकडं जे आज चारली आज पात आणि तांबाटी. तर सुंदर अशी आपण होळी साजरी करणार आहे मित्रांनो. पूर्णपणे तुम्हाला मी आपल्या वाड्यावरची होळी दाखवतो बरं का. चला,
डाळ हो का आता शिजाय घातली होती मागाशी मेंढरा यायच्या, आता डाळ शिजून घेतली आहे. होळीचं सण आहे ना, आता गुळवणी करायची.
काय काय बनवायचे रे?
आमटी भात गुळवणी पोळ्या.
हा
आता ही गुळवणी कडून घ्यायची आहे, तर मला पाणी घेऊन येत पर्यंत गुळवणी कडून.
आता हे पुरण, ह्याचं पुरण बारीक करायचं डाळ.
हा वाटण वाटायचंय, भात करायचा आहे. थोडी दोघांचे त्यामुळे थोडी डाळ घातली होती मी शिजायला. तिथं आहे ना तुम्ही लक्ष ठेवायचं.
चालतं ठेवतो.
मी पाणी घेऊन येते.
ह ह
करायचे ते आलं होतं ते ह्या टाकून घ्यायचंय.
ती कटी असते तसं डायरेक्ट टाकी
डायरेक्ट नाही ना मग टाकता येत,
का?
लई हे होतं.
त्याला आपल्याला लागतं एवढंच टाकायला लागतं अहो.
हा का?
मग तिखट
बादली तिथं त्या म्हाताऱ्याने नेली बादली, इथली न्यावं लागेल. हा ते दार काढायची त्यांना ती नेली.
हे असं तोर गुळ म्हणजे इग्रण काही असं टिचून घेतलाय, थोडीशी करायची त्याच्यामुळं. आता हे होळीचा सण आहे, सगळ्याचे लाडाबाईचे येते, आपले येते. आत्यांनी बनवलंय ना आपण दोघंचे, त्यामुळे थोडं थोडंच बनव बनवायचं. ते आता उद्या घरचा देव देव आहे, त्यामुळे मामा नात्या काल गेले ताई. म्हणलं आता हे थोडं थोडंच बनवावं बनवावं सणाला नाट कसा लावायचा आता घरी तर मस्त मोठा सण करतात.
मग काय आपल्या पुरतं.
बरं आता इथं बी म्हणलं आपली मेंढरे येत निवत करावं थोडा.
ओके.
आता मेंढर वाघरीत घातली की मग हे होळी हे पेटावते, तर नाही एवढं हे माणसं नाही तर एवढा काय त्याच्यामुळे सण वाटत नाही आलाय म्हणून
कसं काय, कशामुळं?
होळीचा. सगळी माणसं असल्या म्हणजे सण आलेला वाटतो.
हा ना.
हा हे तर ध्यान ठेवायचं. आता आम आमटी का गुळवणी कडून घेतली, आता आमटी का कडवायची. वाटण ती आमटीला क वाटून घेतलंय काय ह्यात.
पण आमटी कशाची करायची
आमटी कशाची करते?
तर?
दा येळाची.
येळाची का?
हा
बर
भात घातलाय चुलीव, गुळवणी झाली, आमटी भात झालाय. आता पुरण वाटायचे आणि पोळ्याला तवा मांडायचा, चिया करून आकाला
बघ बाद बर
उकालतोय व्हायचं.
बर.
पकड कुठं टाकले आकाने काय माहिती.
हा
आणि पुरण घेतले वाटायला,
तर ओका हे आकूबाईसाठी दूध आणले आणि इकडं गुळवणी बनवली बरं का, गुळ घालून. आणि इकडं बनली आमटी. आता म्हणजे म्हणायचं आमटी, गुळवणी आणि भात तयार आहे. आता फक्त पोळ्याची प्रोसेस आहे. तर आता हे
एवढं पुरण वाटून घ्यायचं आणि पोळ्याला तवा मांडायचा.
बर आता आमच्या आकूबाई दुधाची वाट बघते, चहा तिला ठेवायचा अजून. आका तुला दूध प्यायचंय ना? काय प्यायचंय? काय प्यायचंय? दुधून चहा. काय काय? हा दुधू दुधून चहा.
आणि तात्या कुठे?
त्याचे
हा,
तात्या कुठे कुठे
हाय हाय
हे ताते?
तात्याला म्हणा देव बापा काव करायचे,
ये पप्पा.
काव करायचे विचार बर.
बर बर मित्रांनो, ए गमेल दावरती पुढं बघा, हे गमेला घेऊन आलोय.
ओले ओले.
आता आपल्याला जायचं या गौरी आणाय बरं का, होळी पेटवण्यासाठी गौरी आणाय जायचं. तर आणि चालून दे तुझं, आम्ही जातो गौरी आणतो.
हा बर बर.
तर अशा प्रकारे इथे एक गायाचा गोठा आहे शेजारीच, त्या गायाच्या गोठ्यापाशी उकरुंड आहे, त्या उकरुंड्यावल्या गौऱ्या आता गोळा करून न्यावं लागतील. मला वाटलं हे उकरुंडाच आहे, पण गायांसाठी बसा सोयाबीनीचा आता ठेवलाय त्यांनी गोळा करून. कुठे रे आपा उकरुंडा?
असेल ना.
खंड गावतील का पण वाळलेले? हायत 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 हे काय खालती. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आता वाळली वाळली बघून घ्यायची गौऱ्या. तर असे बारीक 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 खांड काय मोठाले जशी गावतील अशी उकरून ठेवली घ्यायची. आणि एकदम व्यवस्थित हे एक टोकर ते एक टोकर भरून दोन्ही नेलं का नाही आपली व्यवस्थित बघा होळी होईल तयार. बघत केलं का नाही गोळा? खर की लवकर. होय बाबा, तुम्ही कशी कशी होळी तयार करता तुम्ही?
तुम्ही
आम्ही काय अशा गौऱ्याची हा ना,
आम्ही गावऱ्याचीच करतो. हं.
दुसरं काय
दुसरं काय जाऊ
दुसरं नाही काय करीत.
काय काय करायचं दुसरं?
नो काय करता होय म्हणजे आजची परता काय करीत
काय काय कसं करतात?
आमच्या ही काय अशी होळी पेटवायची एरंडाचा पाला आणि ऊसाचं.
हा ऊस कुठे जाता इथं?
ऊसच नाही इथं.
नाही
कुठं आणायचं? कुठून कुठून आणायचं?
काय मग आता काय करायचं, लय अवघड.
नाही होय किती टक्के झाली मोबाईल आहे की.
पुरणपोळीचं जेवण असेल का हो बाबा?
हा
तुमच्याकडे लय भारी बनवतात पुरणपोळी, शिकरण आणि असं.
तुम्ही तुम्ही कुठले? तुम्ही बारामतीच आहे तुम्ही?
आम्ही बारामतीच. हा,
लई लांबचे तर.
आता इथं चित्राबापाशी तुम्ही मुक्कामी असता का?
हा संध्याकाळी माघारी तुम्ही आले का?
होय, घर कुठे आहे तुमचं?
वेळी खाली बसती झाले.
बरं आहे बरं आहे. ए दाजी चल आपा.
त्यातलं हे हलकी एक वाढ गाठ.
हा
वाटून झाले.
थोडं म्हणजे राहिले व्हायचं ना. आता तवा मांडायचा, भात झालाय का आमटी झाली, गुळवणी झाले, आता पोळ्याचंच राहिले. पीठ हे मळून घेतले आणि आता तवा मांडून घ्यायचाय. आता तर म्हणजे होळी पेटवायला.
होळीला निवद लागतो ना,
हम्म पोळ्याचा निवद तर लागतो ना.
बारीक झाले का व्यवस्थित?
व्यवस्थित बारीक झाले बरं. ही काय पातीचा वावर असल्यामुळं वारं हे सुटले की गाण गुण ती बॅटरी आणि बघून घ्यायला लागतं. ती बॅटरी काय मी घेतली नाही. त्याच्यात आता पुरण काढून घेणार आहे मी ताटलीत वाटले पोळ्याला.
म्हणजे त्यात पोळ्या करायला. तर मित्रांनो आता आपली थांब,
आका ना हा देव.
ओके. तर आमच्या आकूने आपाला हळद कुंकू लावलं.
हा इथे तर बस आका.
हा आका इथं बस, आता एका जागेवर बसायचं नुसतं बघायचं.
हम्म आता तिथं बस.
हम्म. तर सुंदर अशी आपण होळी उभी करायची बरं का मित्रांनो. या गौऱ्या, ऊस आणि एरंडाचं.
हा हे काय शिकून आता
तर पाणी शिंपून घेतलंय खालच्या जागेवर आप्पाने. इकडं निवद विवद आली तर आता हळद कुंकू टाकून घेत्याला.
फकत कशात गुतला
आला की.
नाही गुतलो दिवस भर.
आला का?
तर आपल्या आप्पाचा निवद अगोदर आलाय आणि इकडं बघत निवद घेऊन आले तर हळद कुंकू टाकते. तर अशा प्रकारे मित्रांनो होळी उभं करायच्या अगोदर हळद कुंकू टाकून व्यवस्थित त्याचं काय जे काय असेल ते सगळं मानवाज द्यायचा. आता आप्पाने पैसे काढले तर आता ते होळीच्या खाली पैसे ठेवावं लागते. तर आता इकडं बघत दादा बी काढतील.
ही बाबा.
जरा पाय माझा एक रुपया.
उदबत्ती रे आपण
ओके.
हा उदबत्त्या लावायच्या इथं खालच्या धमकी व्हाय कांदे लावायच्या.
उदबत्ती बरं राहून दे. ती होळी तर करून मग.
तर आता होळीच्या उगवत साईटीला एक देव मांडायचा खाल्ला कोल्या बाजूला, वरत होळी आणि खालती देव, म्हणजे त्या होळीचा राखणदार असं.
बघू आण पाणी इकडे चल तुटा.
हम्म. ते काय बघत जर तांबे तुझा.
ऐ बघत पाणी आण चल.
हम्म. त्या तिथं अशा प्रकारे देव मांडायचा खालत, म्हणजे तिथं निवद दावायला.
एवढ्या वास का बास की झालं आपल्याला येडा मारायला.
हा बस बस, येडा मारायला लागेल ना आपल्याला.
ते हळदा कुकाचं
आणि काडीची पेटी दे. पोळी झाली हो एक.
पोळी झाली, दूध गलासात ओतून नाही नेलेलं
बर दे की दूध दे आणि काडी पेटी दे
ते मग करायला.
असं. बरं ते व्यवस्थित निवत निवत काढा, तयार करून ठेव.
ते काय दिली तात्या पप्पा? वा वा
आता सुंदर अशी उदबत्ती आपण लावून घेतली मित्रांनो. तर होळीपाशी दोन लावायच्या आणि त्या खाल्ला कोल्या देवाला दोन उदबत्त्या लावायच्या व्यवस्थित बरं का. बाय निवद आहे आपला इथं, निवद आहे इथं.
नारळ सोलायचा अजून सोलला नाही वाटतं, इळा लागेल मग.
नारळ का सोन.
ते हाय असं नाही का बांधव?
तिथं बसल्या बसल्या नाही सोली तू यार, तू लय गम. नारळ फोडायचा या,
एक नाही
हो आणि वर बांधाय नाही होय, नारळ बांधतात ना तिथं.
फोडायचा ना बघत काय बांधायचे नाही.
नाही, एक नाही पेटली,
हा
एक नाही पेटली.
घे चल शिपा.
झालं का?
हा हा अशा पाच गावरे लावून घेतली आणि त्याच्यावर
लाव काय?
हम्म लाव.
पाणी शिपून घ्यायचं व्यवस्थित.
हम्म हळद कुंकू टाकायची.
आणि आता हळद कुंकू टाकायचं परत एकदा.
हम्म
हा काय इळान का?
जा का इळा आण मम्मी कोण
इळान इळान.
असं हळद
नारळ सोलायसाठी आपलं जा इळा आण. हा असून जा.
पद्धतशीर असं करायचं मग
आका पळत गेली आता इळा आणायला, दमाने जा पडशील
हे पिलू आता उभं करायचं काय म्हणायचं म्हणजे
एकदम व्यवस्थित. तर या ऊसाच्या चेपडाला आणि एरंडाच्या ह्याला मित्रांनो पिलू म्हणायचं बरं का.
बांधाय पाहिजे.
ते गावऱ्यात राहील की आपण उभं सरळ कर एकदम.
बघू बाय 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 इळा दे.
सरळच करतो बा, बांधायची गरज नाही. यार घ्या घ्या
ओके. तुमच्यासाठी थोडस पडेल दाबा, आडेल थोडं कल्ले. ओके तर अशा प्रकार.
झालं का ओके?
ओके
सगळ्यांनी लावा गावरे गाडी.
हा लावतो ना.
झालं का सरळ रे बघ, झालंय का?
हा झालंय झाले झाले. तर एकदम असं सरळ लावून घ्यावं लागतं बरं का मित्रांनो, हे वाकडं तिकडं नाही लावत. आता ह्याच्यावर आपल्याला शेवट कळणार आहे पाऊस कोणत्या साईडने पडणार आहे.
हा कोणी का करतोय कोणी का पाऊस, ह्याच लय अनुभव मोठा आहे बाबा.
सांडायची बाय.
ज्या आता नंतर होळी पेटून स पूर्ण एकदम शांत झाली का नाही की हे पिलू याला म्हणायचं, हे एरंडाचं आणि ऊसाचं जे आहे का नाही वाड, ते ज्या साईडला कलल त्या साईडने पाऊस यंदा पडणार असं म्हणायचं.
आज हात तोडून घेची लय महाराज. आणि ऊसाचं पिल बाळा दम आता सुद्धा लावती गावरी
तर आका एक गौरी लावाय बाई, लावली लाव इथं, ठेव ठेव तुझ्या हाताने ठेव.
लावली ह्यो किती लावाय लाव ह्यो इथं लावायची,
हा लावते ते आपल्या हाताने लावल बरोबर मोर येऊन.
इथं लाव ये आणि लाव लाव चपल्या हाताने लाव. हम्म नेमकं त्याचं काढ हे.
ओके
हा राहून दे आता सर माग.
हा बस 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 आता बस. बघत लाव गौरीच.
आता काय जमलं आता, हाड हाड वकील झाला आता.
निघला का हे
काय
हा निघेल
शेंडी निघली
निघाल तर काय काय कुत्र कुत्र.
नाही कोण.
आमचं थोडा
आप्पा पाच गावरे आम्ही लावली तर व्यवस्थित.
हा
आता तुमच्या हिशोबाने व्यवस्थित सगळे लावून घ्या.
बर लावा. सगळे लावायचे, ठेवायचं नाही काय.
असं
लावतो आम्ही. लावावंच लागते ते अख्खे लावायचे.
हा लाव लाव लाव.
आका लाव. बर लाव.
पोळ्या घेतल्या खाली आणि एक गडीची पोळी ती होळीत ठेवायची. तर भात आमटी घेतली आता गुळवणी. सुंदर असा निवद देवाला.
बर सगळा नाही
तर अशा प्रकारे आपली होळी एकदम तयार झाली.
कारत्या
आका साईडला मध्ये नका येऊ बाळा.
मध्ये नका येऊ. सगळी तिथे बघा.
तर आता फक्त होळी आपली पेटवायची आणि ते काय त्याच्या म्हणजे कडनी बोंबलायचं वगैरे सगळं तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, पण ते पूर्ण तुम्हाला दावतो मी.
दम ए आका
लावा लावा.
आका ये लांब, आका ने लांब, बाजू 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 लांब.
तर अशा प्रकारे मित्रांनो आता होळी पेटवायचं नियोजन चाललंय आमचं. ओके लागली बाबा आता.
काही अडचण नाही बाबा.
नाही ना. हा तर असं असं बोंबलून पाच येड घालायचं आणि होळीत दूध वतायचं.
दुधाला व्हायची तुम्ही
चांगलं पेटून द्या आपा.
मग तेच म्हणतो पोळ्या ठेवायच्या कडं बाबा निवड नाही
काय दावा द्या पोळ्या ठेवायचं कडव जर
तिथे कुठं आहे पोळी?
का ठेवत पोळ्या ठेव तिथं सर
ती काय माझी तिथे.
इथं निवत खात
अक्के.
तर आता काय पोळ्या एक एक पोळी ठेवायची आणि पोळी चांगली भाजली की ती काढून घ्यायची आणि चुरगळायची, निवत सगळं खायचं.
हा ठेव.
तर मी आता पाच बॉम्बा मारतो.
हा
हा, मारा
निवत घ्या माग.
मार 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 उरक. आयला यंदा मा उरत बदला तर पिलू गेलं बाबा जाणार आहे. एक्का मावळत बदला जात काय जण तो इकतो. अगं आख्या फिरकी आख्या बोंबलन फिरकी आका पप्पाच्या मागे फिर.
आका आका
अरे अरे त्याला द्या अर्धा खरंग लाव.
भगवान देवा सुखी सांभाळ कर. बर घ्या निवत जाऊन चला.
बसकी झालं बघत आता पोळ्या
धमकी हे काढायचे अगोदर
पोळ्या
काढ,
पोळ्याला ताटल्या ना आका एक ताटल्या.
पोळ्या काढ इकडे बघ. हे नारळ पडतोय सर.
हा बोल.
ए आका मग बाजूला सर.
हा लगा नारळ दुकानात त्या खालतं एक ते
तर आता होळीला आपण नारळ फोडलाय. ओके
आपण ह्या इथं खडा पण जाय पाहिजे.
नाही बरोबर
असू दे, बराबर आहे उलट.
पावला ना रोड आहे.
पावला एकदम ओके, नाही काय अडचण.
मग पाहुणा ठेव इथं तिथं मोरच ठेव.
ठेवते तावा निवास खालतच गेलं गाड्या फिरून, एक गेलं उगवत बाजूला, एक गेलं मावळत बाजूला.
बाबा हो ना
किती ताटली इकडे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण होळीला निवद एकदम व्यवस्थित दावलाय. आता होळीच्या कडेला एक तासभर बसायचं. तर आता ते पिल्लाची तुम्हाला सांगतो ह्याचं काय सिस्टीम आहे, म्हणजे काय बाबा ह्याची प्रथा आहे आणि काय पहिल्यापासून जे आहे ते. तर आता ही होळी पूर्णपणे पेटली आणि हे जे ऊसाचं जे चिपाड होतं मित्रांनो होळीचं आणि एरंडाचं, तर ते एक मावळत बाजूला आणि एक उगवत बाजूला कल्ल या. तर आता उग हा हा म्हणजे आता ऊसाचं चिपाड उगवत बाजूला हे झालंय, तर उगवत बाजूनी पावसाळा म्हणजे पाऊस यंदा सुरुवात होणार पावसाची.
तिकडच पाऊस सुरुवात होणार आता माव उगवत बाजून
सुरुवातीला खाल्लाकून पाऊस येणार उगवत बाजूनी आणि नंतर खाल्लाकून येणार येणार आणि तिकडचा खाल्लाकुला पाऊस बंद होणार आणि वरलाकून पाऊस लागणार.
लागणार
पण म्हणजे आता ही दिशा कोणची मला काय सांगता येईना. खालतं तोंड करून डाव्या हाताला थोडासा क्रॉस आहे, तर सरळ खाल्लाकून बी नाही, खालतं तोंड करून डाव्या हाताने थोडासा
नाही बाबा.
खालतच बी असं
पाऊस येणार.
अरे हे बी खालतच कालायला लागलं.
खरं एरंडाचं बी खालतच राव, मग व वरत होतं, आता खालतं यायला लागलं.
हे काय चाललं खाल आता आपोआप खालता आलं.
खोबऱ्याचा तुकडा कुठे?
तर म्हणजे जास्त करून मित्रांनो आता खाल्लाकूनच पाऊस आहे बरं का.
खोबऱ्याचा तुकडा कशात ठेवलाय नाही कोणा
होय रे दादा, खोबऱ्याचा तुकडा काय
हा हब हब खोबरा घे ना, हो हो इथे. तर बघा आता हे आपण ज्या होळीत जे टाकली होती पोळी, तर ती पोळी व्यवस्थित भाजून घेतली आणि आता हो का असं त्याचं व्यवस्थित तुकडं करायचं. आकू खोबरा टाक ह्याच्यात आप्पा कधी.
आणि उपास सोडायचं.
हा आता आप्पाला आणि शा आप्पाला, लिंबा आप्पाला आणि भगत आप्पाला दोघाला उपवास होता. तर त्यांनी आता एकदम ह्या पोळीच्या निवदावर उपवास सोडायचा.
बघू बाई कुठे तुकडा टाकला? कुठे टाकलाय त्या दिवसाची? कुठे टाकला?
पूर्वीचा असं आहे लक्ष्मीच्या कडेला मेंढराच्या कडेला ती होळी पेटवावंच लागते पहिल्यापासूनच. जसा वाडा वाढला चा बोल आहे असं फोनवाने निवत करून असं सोडायचं लक्ष्मीच्या कडेला. ते असं आहे. आता ते आमच्या घरी मोठा का हे असतं त्याच्यामुळं ते मोठ ह्याचा
आका धर, आका धर पोळी खायला खा.
होळी देवांच्या मुरणी लय मोठी असते, सगळी माणसं गोळा होऊन
गावातली सगळ्या
सगळी गावातली. हा हे लय साजरी करतो कार्यक्रम. पण ते आता इथं आपली चार बिराडाचा वाडा आहे त्याच्यामुळे हे एवढं आता किरकोळ करून टाकायचं.
साधं बोळ आपलं काहीतरी हा वगमान द्यायचा त्याचा.
हा साधं बोळ हा वगमंदी याचा या लक्ष्मीच्या कडेला असं हाय.
आणि निवद असा खायचा, इशे मिटला मग.
खा.
नाही धर आके धर तुला इकडे
कसं काय होळी एकदम नंबर झाली का?
धर खा.
मस्त झाले.
मस्त होय दोन्ही पिलं खालती गेली बरं का.
खोबरा खाती काय? काय खाती? खोबरा काय खाती? काय खाती?
खबरा
काय खाती? खोबरा.
निवद तुझा आहे बघ ना.
हा बघताच आहे तो. बरं मित्रांनो, आता सगळं जेवण खावणं एकदम व्यवस्थित स्वयंपाक झालाय. आता फक्त जेवाय बसायचंय. तर आता आपण लिंबा आप्पाच्या बिराडावर आलोय. आपा बसला हो जेवायला?
हा हे काय बसलो तर काय आता उपास सोडून देतो ना.
बर बर सोडा.
काय बसलो जेव्हा.
आरतीला करडायला
ए आका ये दर काकू तुझी ताटली.
आम्ही आणली असती की नव्हती लागत.
असून नाही काय अडचण. अरे अरे
अरे अरे अरे पडी कमाल झाली का
बघ आका.
बाळा तुला जेवायचं का?
ईडी का? हम्म
आका धर.
तर आता आप्पा उपास सोडते ते, त्यांनी दावला खाली निवद.
हम्म निवद आवाज
बाय आका तू लाव की काकूला, आजीला तू लाव मग.
मला लावती मला. हा, लाव
बसू का?
बघ मला मला हा, हा.
हा बसा बसा, असून दे आपाला उपास.
हा, लाव आपाला.
हा लाव.
बयो काय ग नाही
बस बस बाई.
हा ओके. तर मग आता आता कोण राहिले बघ.
बघ बाबा समज तुला लावायचं या
अरे मी राहिलो की. हा
हम्म.
बघ देव बापा मला मुका दे की.
दे बाप्पा. ए दबजून चला. गोपान पुंजली काय? तर होळीच्या दिवशी आपले भगत दादाचे इथं गोपान आहे बघा ही मित्रांनो. त्यांचा अंगात वारं येतं ते त्यांच्या इथंच असते तर म्हणजे बिराडावं सगळं. वय नाही झालं का?
झालं की
काय काय बनवले
आमटी बनवली, गुळवणी बनवलं, पोळ्या केल्या.
तुम्ही? हिरवी आमटी नाही बनवली
हम्म.
का हो?
नाही बाळा, आणि मला जळजळ करते.
आम्हाला नाही हिरवी हिरवी मसाल्याचीच गोड लागते.
होय मग काय बरं या. बर बसा जेवायला.
काल जळ आमटी मी
आमटी होय.
बेटर माझ तिथं आहे.
हा हे काय माझ्या खिशात आहे.
आहे का? बघू बघू मग बरं झालं.
ओके.
हा का जेव की का का
हा
जा पोळी खायला.
जा पोळी खा.
म्हणजे खालचं तोंड करून थोडस डाव्या हाताला कल्ल या. तर चला आता आपण जाऊ आपल्या बिराडाव डायरेक्ट जेवण करूया.
झाला आणि शेवटची पोळी राहिली काय?
चपाती पीठ राहिलं होतं.
म्हणजे पुरण संपलं ती डायरेक्ट चपाती केली का?
हम्म.
बर
सकाळ तर कोण म्हणले हे करायचं त्याला,
चालतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो आता
तर म्हणलं सकाळ आकूबाई खाय आपली.
हा मग काय चेन चपाती खाई
तू कायला बाटल्या गोळा करतो रे बाळा?
वाजू नका एक हे वाढ मला आणि आगायू. तर मित्रांनो सुंदर अशी आपण होळीचा सण साजरा केला एकदम वाड्यावर, आपल्या धनगराच्या या वाड्यावर साधा बोळा होळीचा सण साजरा केला. तर आता आपण जेवाय बसतोय, तर या तुम्ही सर्वांनी जेवायला मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करा मित्रांनो. ह्याच होळीच्या निमित्ताने मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो मित्रांनो. तर आपण होळीचा सण साजरा केलाय तर खरंच म्हणजे बाबा आनंदाने ह्या वर्षी सण साजरा केला का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कमेंट करा बाबा आमचा होळीचा सण एकदम आनंदाने झाला. तर आमची होळी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थांबतो मित्रांनो, मी आता जेवण करतो आणि ये जेवायला नक्की. आणि धन्यवाद.
बाळ्या तर झोपला कसा?
झोपला हो
आमचं कसं गेलंय काय माहित.
बघतो ना आता, चांगली झाली.